मस्जिद मध्ये अजाण व सद्भावना कार्यक्रमाचे आयोजन. ईद मिलन कार्यक्रमात सामील झाले नागरिक. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात स्थानिक कच्ची मस्जिदजवळ ईद मिलन व सद्भावना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती पोलीस निरीक्षक नितीन पाटील, शेगाव पोलीस स्टेशन यांची उपस्थिती होती. यावेळी अजानचे महत्त्व काय व अजाण का दिली जाते या विषयावर सविस्तर माहिती देण्यात आली. अजाण म्हणजेच नमाजेसाठी दिली जाणारी इस्लाम धर्मातील विशेष प्रकारची प्रार्थना. अजाण हा एक अरबी शब्द असून त्याचा अर्थ जाहीर आवाहन किंवा घोषणा. मुस्लिम समाजात दिवसाला 5 वेळा नमाजासाठी लोकांना एकत्र बोलवण्यासाठी अजाण दिली जाते. अजाण देणाऱ्याला मुज्जिन असे म्हणतात. ही घोषणा प्रार्थनेच्या वेळेची आठवण करून देते आणि श्रद्धाळूंना नमाजासाठी आमंत्रित करते. या विशेष कार्यक्रमात विविध धर्माचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्दिष्ट समाजात ऐक्य, सद्भावना, प्रेम राहो, परस्पर सन्मान वाढवणे हे होते. उपस्थित मान्यवरांनी ईद निमित्त शुभेच्छा देत समाजातील बंधुभावाचे महत्त्व अधोरेखित केले. Bureau report, India news Marathi, Buldhana.